आपल्या भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आमच्या या धावडा गावामध्ये आमच्या पिंपळगाव रेणुका मंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ इंगळे व आपल्या तालुक्याचे लाडके आमदार संतोष भाऊ पाटील दानवे व आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या आदेशाने व गणेश भाऊ यांच्या नेतृत्वात या धावडा गावामध्ये भव्य असं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या तिरंगा रॅलीमध्ये या मंडळातील सर्व पदाधिकारी व गावातील विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आणि आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाले, त्यामुळे मोठ्या आनंदानं हा उत्सव या ठिकाणी आम्ही सर्वांनी साजरा केला. या ठिकाणी या रॅलीला प्रमुख अतिथी म्हणून आमच्या भोकरदनचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भौतिक काका व आमच्या येथील भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, आमच्या जिल्हा परिषदचे नेते अजिंक्य वाघ, दिनेश भाऊ कोतलकर, आमच्या गावातील सुलेमान शेठ, सचिन बापू, शांभू माकोडे हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले आणि सर्वांनी नियोजन केलं आणि मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण गावामधून आज या ठिकाणी तिरंगा रॅली आम्ही काढली. या तिरंगा रॅलीची सांगता होलेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही राष्ट्रगीताच्या माध्यमातून केली आणि या या रॅलीमध्ये सर्व गावकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी व या परिसरातील शिक्षकांनी आमच्या एका शब्दाला मान देऊन सहभाग नोंदवला. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून व आमच्या मंडळाच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्या पंचक्रोशीतल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना शुभेच्छा देतो. आज आम्ही पिंपळगाव रेणुकाई मंडळाच्या माध्यमातून धावडा येथे एक अशी भव्य तिरंगा रॅली सगळ्या जाती धर्माचे लोक घेऊन या ठिकाणी आम्ही मोठ्या आनंदात आणि थाटात साजरी केलेली आहे. या रॅलीसाठी प्रमुख म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते कौतिक मामा जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तथा वालसंगी येथील मळे माजी सभापती मळेकर मामा, अजिंक्य वाहक, धावडा या गावातील सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख असे कार्यकर्ते दिनकर भाऊ, दिनेश भाऊ देवकर आणि ब- सर्वच मंडळी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्सवात आज साजरी होऊन सर्व या धावडा गावामध्ये, सर्व गावामध्ये, गल्ली बोळ्यामध्ये, ह्या रॅलीमध्ये महिला, विद्यार्थी आणि शिक्षक, पालक, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या थाटामध्ये आणि उत्सवामध्ये सहभाग नोंदवून सनी आपल्या भारताविषयी त्यांच्यात असलेली अस्तिमा, प्रेम देशाविषयी त्यामध्ये त्यांनी आज या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग घेऊन सनी नोंदवलेलं आहे. म्हणून ह्या रॅलीच्या निमित्तानं आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष पिंपळगाव रेणुकाई यांच्या वतीनं, तसेच आपले आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या वतीनं आणि आपले दादा रावसाहेब पाटील दानवे यांनी भारतीय जनता पार्टी जिल्हा यांच्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
या रम्य सकाळी आपला सर्वांसमक्ष प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय बडगे सर आपणासमोर ध्वजारोहण करणार आहेत.
My dear friends, today is the Independence Day of our country. At first, I wish you happy Independence Day. We celebrated it on fifteen August every year. On fifteen August nineteen forty-seven, India got freedom from British rule. Our brave freedom fighters sacrificed their whole life for our freedom. We should be grateful to our, our brave heroes. Independence Day is the national festival of all Indian of Indian soul. In, Indians celebrated this day by hoisting Tiranga and singing the national anthem. I am proud of all Indians. I love my country. Jai Hind.
ही हो, येथे हर ऋतू हसदी हो, किन्ना सोना देश है मेरा, देश है मेरा, देश है मेरा, किन्ना सोना देश है मेरा, देश है मेरा, देश है मे, मेरा। धरती सुनहरी अंबर नीला हो, धरती सुनहरी अंबर नी, नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घिर के आए, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। गेहूं के खेतों में कंघी जो करे हवाएं, रंग बिरंगी चुनरिया उड़ उड़ जाए, मधुर मधुर तानों में कहीं बंसी कोई बजाए, लो सुन लो कदम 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 पर है मिल जानी, कदम कदम पर है मिल जानी कोई प्रेम कहानी, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। बाप के कंधे चढ़ के बच्चे जो देखे मेले, मेलों में नटके तमाशे, कुल्फी के चाट के ठेले, कहीं मिलती मीठी गोली, कहीं चूपुड़िया, भोले भोले बच्चे हैं जैसे गुड्डे और और इनको रोज सुनाए दादी नानी, रोज सुनाए दादी नानी एक परियों की कहानी, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा. Thank you.
दिनाच्या शुभेच्छा. Thank you. A O C मार्फत आर्मी ऑर्डन क्रॉप्समध्ये लागलेले आहे. मी माझी दहावी दोन हजार एकोणवीसमध्ये झाली. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा स्टडी करायला चालू केला. धन्यवाद.
की मोबाईलचा वापर कमी करावा. कमी करावा म्हणण्यापेक्षा मोबाईलचा वापर करूच नये. आपण शालेय विद्यार्थी आहोत, शालेय जीवन जगत आहोत, त्यामुळे मोबाईलचा वापर करूच नये, जेणेकरून आपणही असेच टॉपरची ट्रॉफी पुढच्या वर्षी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा ठेवावी. यानंतर.
ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमावर त्यांची योद्धांची अनवीरांची तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खरचणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्यांची, शास्त्र विनोदांची, ही भूमी साहित्यांची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. धन्यवाद.
एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की माझा फर्स्ट नंबर येईल. माझ्या मैत्रिणी दहावीत आहे, त्यांना एवढंच सांगते की खूप अभ्यास करा, मोबाईलचा उपयोग कमी करा, वापर. Thank you.
माता की, भारत माता की. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्व माझे सहकारी विद्यार्थी, पालक, उपस्थित सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी, नेत्यांनी, अधिकारी, पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून हे स्वातंत्र्य आपल्या हातात दिलं, अशा सर्वांना कोटी कोटी अभिवादन, नमन.
असो, आजच्या या पंधरा ऑगस्टसाठी उपस्थित सर्व माझे सहकारी, पालकवर्ग, वार्ताहर मंडळी, मित्रमंडळी तसेच सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपण पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झालो आणि त्याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये, आपण पारतंत्र्यात जाऊ नये, आपल्या अंगी स्वातंत्र्यता असावी, आपण आपल्या समाजाच्या, देशाच्या, राज्याच्या हितासाठी चांगलं कामं करावे, यासाठी आपल्याला प्रेरणा मिळावी म्हणून आपण पुन्हा पुन्हा असे राष्ट्रीय सण या ठिकाणी साजरे करत असतो. आजच्या या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळाले, ज्यांना प्रमाणपत्र मिळाले, सगळ्या अशा विद्यार्थ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो, आशीर्वाद देतो, सुयश चिंतितो. आणि इतर विद्यार्थ्यांनी पण यांच्याप्रमाणेच आपणही चांगल्यात चांगला अभ्यास करावा, आपणही गुणवत्ता यादीत यावं. हे बा, सुरुवात ही कधीही चालते, असं नाही की मी आता पहिली ते किंवा दहावीतच आहे तर आता सुरुवात कशी करू. आपण सुरुवात कोणत्याही क्षणी करू शकतो आणि त्या सुरुवातीचा शेवट हा नक्कीच चांगला होत असतो. म्हणून प्रत्येकाने मनावर घ्या, मन लावून तळमळीनं, जिद्दीनं, चिकाटीनं चांगला अभ्यास करा, आपल्या घराचं, देशाचं, राष्ट्राचं नाव मोठं करा, शाळेचं नाव मोठं करा आणि चांगल्यात चांगल्या आपली प्रगती करून घ्या, असं सुयश या सुयश या ठिकाणी चिंतितो. पुनश्च एकदा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय भारत.
एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की माझा फर्स्ट नंबर येईल.
माझ्या मैत्रिणी दहावीत आहे, त्यांना एवढंच सांगते की खूप अभ्यास करा, मोबाईलचा उपयोग कमी करा, वापर. Thank you.
मानवंदना द्यावी. या रम्य सकाळी आपला सर्वांसमक्ष प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय बडगे सर.